नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पेपर कटिंग करून जर कंटाळा आला असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, आज मी डायरेक्ट ब्लाऊजच्या कपड्यावर माप टाकून कट करून दाखवणार आहे. तर आज इथं पेपर कटिंग करणार नाही. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तीन ब्लाऊज एक साथ कट करून दाखवणार आहे. तर कशा पद्धतीने ब्लाऊज कट करणार आहे ते दाखवणार आहे. तिन्ही ब्लाऊजच्या घड्या अशा उकलून घ्यायच्या आहेत बघा. तर हे तिन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आज साध्या आणि सोप्या पद्धतीने फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करून दाखवणार आहे. तेही ब्लाऊजवरून माप घेऊन बघा. बघा, तर तीन ब्लाऊज एकमेकावर ठेवलेले आहेत. तर आता ब्लाऊजचे काठ बघा, हा जो ब्लाऊजचा पन्ना आहे इकडच्या साईडला हे तीन ब्लाऊजचे जाणार आहेत आणि इकडच्या साईडला हे तीन येणार आहेत बघा. तर हे कट आहेत. आपण साधा ब्लाऊज हात शिलाईला असा फोल्ड करून हात शिलाई करतो त्या पद्धतीने इथं हा काट आलेला आहे. तर हा काट इथं कुठं येणार आहे बघा. तर आता हे काठाचीच बाजू आहे, तर याची अशी ही घडी टाकायची आहे बघा. याला फोल्ड करून घेतलेला आहे इथं एक वेळेस. तर तीन ब्लाऊज एक साथ कट करणार आहे. तर याची आता अनेक अशी घडी टाकून घेतलेली आहे बघा. अशा पद्धतीने इथे मी घडी टाकून घेतलेली आहे. तर इथं पेपर कट करायची गरज लागणार नाही. तर आता ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं आहे बघा. तर हा ब्लाऊज मी इथं उलट केलेला आहे. हा ब्लाऊज आहे 36 साईजचा. तर छातीची घडी ही 9 येणार आहे आणि त्यात 1.5 ते 1.75 इंच मी शिलाई मार्जिन ठेवणार आहे. तर इथं तुम्हाला पूर्णच मी छातीची घडी घेऊन दाखवणार आहे बघा. ब्लाऊजवर साध्या ब्लाऊजला या पद्धतीने माप घेतलं तरीही हा ब्लाऊज चुकणार नाही. हा ब्लाऊज उलट करून पूर्ण शिलाई मार्जिनपासून मी इथं माप घेत आहे. तर इकडं काजाच्या घरापर्यंत हे माप घेतलेलं आहे. तर छातीचं माप हे पूर्ण 10.5 इंच आलेलं आहे. तर फोर टक्स ब्लाऊजसाठी या पद्धतीने जर माप घेतला तर ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. तर बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी माप घेऊन दाखवलेलं आहे आणि याची घडीही टाकण्याची एकदम सोपी पद्धत आहे. 9 इंच छातीची घडी आली तर 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवलं तर पूर्ण छातीची घडी ही 10.5 इंचाची आलेली आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे हे ब्लाऊजची माप घेण्याची. मैत्रिणींनो, माप टाकत असताना व्यवस्थित माप टाकायचे आहे. तर अगोदर इथं मी छातीची घडी कट करून घेणार आहे आणि पुन्हा याच्यावरती माप टाकायचे आहेत. तर ही घडी अशी तर फक्त हा समोरचा आणि मागचा पार्ट कट करण्यासाठी ही घडी अगोदर कट करून घ्यायची आहे, नंतर याची घडी वेगळी होणार आहे. तर इथून कट करून दाखवते बघा, खालच्या आणि वरच्या साईडला बरोबर
माप आलं पाहिजे. तर बघा इथं
खालचं अंतर कमी आणि वरचं थोडंसं जास्त असं करायचं नाही. तर इथं बघा हा ब्लाऊज कट करून घेत आहे मी. तर 3 ब्लाऊज एक साथ कट करून दाखवत आहे. तर हा पार्ट हा कडला ठेवायचा आहे. तर याच्यामधून आपल्याला बाही काढायची आहे. तर ही जी घडी आहे तर याला आता बघा अशी उकलून घ्यायची आहे ही घडी. आता इथं उकलून घेतल्यानंतर काय करायचं आहे, हा कपडा फिरवून घ्यायचा आहे इकडं. बघा अशा पद्धतीने हा कपडा मी इथं उकलून घेतलेला आहे. तर बघा एक साईडचा जो पन्ना होता तो इथं आलेला आहे. तर इथं हा कपडा बरोबर करून घेतलेला आहे. तर आता याची बघा या पद्धतीने घडी टाकायची आहे. इथं ही घडी व्यवस्थित टाकायची आहे. आता इथं मागचा आणि पुढचा दोन्हीही पार्ट निघणार आहेत. बघा इथं अशी घडी टाकून घेतलेली आहे. तर इथं मागचा आणि पुढचा दोन्हीही पार्ट एक साथ कट करून निघणार आहे. तर आता इथून एक वेळेस ह्या घडीला फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा थोडासा कपडा कमी जास्त असू शकतो, प्रत्येक ब्लाऊज एक साईजचंच असतं पण ते कमी जास्त असू शकतं, एक अर्धा एक इंचाने. आता इथं ही घडी अशी टाकल्यानंतर आता इथं ब्लाऊजवरून मापं बघायचे आहेत. आता इथं हा ब्लाऊज बघा मी सव्वाशे ठेवत आहे आणि सव्वाशे ब्लाऊजवरून माप घ्यायचं आहे उंचीचं. इथं टेप ठेवायचा आहे वरी आणि इथंपर्यंत बघायचं आहे. तर 13.5 इंच ब्लाऊजची तयार उंची आहे. तर इथं आपल्याला 14.5 इंच घ्यायचं आहे मागच्या भागासाठी आणि समोरच्या भागासाठी अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. तर इथं बघूया आता 14.5 इंच, तर इथं थोडंसं कमी पडत आहे बघा. तर घडी थोडीशी उचलून घ्यायची आहे असं वरच्या साईडला. मापं टाकते वेळेस व्यवस्थित मापं टाकायचे आहे तरच ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित येईल. बघा तर आता इथं 14.5 इंच खालच्या साईडला बरोबर आलेला आहे. आता इकडच्या साईडलाही चेक करून घ्यायचं आहे 14.5 इंच बरोबर आहे का. तर या साईडला थोडंसं किंचित जास्त आहे, मी थोडं कपडा खाली ओढून घेतलेला आहे इथं.
तर बघा 14.5 इंच आलेला आहे इथं. तर खालचा माप हा बरोबर झाला. आता इथं वरच्या मापावर माप, आता वरच्या पार्टवर माप टाकायचे आहेत. बघा आता वरच्या भागावर माप टाकायचे आहेत. तर समोरच्या भागासाठी 4 टक्ससाठी आपल्याला थोडं थोडं अंतर जाणार आहे आणि क्रॉसपट्टीमध्ये थोडं अंतर जाणार आहे. तर समोर अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. तर समोरच्या बाजूला उंची किती येणार आहे, 15 इंच उंची येणार आहे. बघा 15 इंच इथं उंची येणार आहे समोरची. मागच्या मध्ये जास्त घेतलेला आहे आणि समोरच्या साईडला 1.5 इंच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने इथं माप घेतलेले आहेत. बघा उंचीचं माप झालेलं आहे इथं एवढं. हा खाल्ला कपडा कट करून टाकायचा आहे.
छातीची घडी पहिलं जेवढी घेतलेली आहे तेवढीच इथं आता राहणार आहे आणि उंचीचं माप हे इथं बरोबर टाकून झालेलं आहे.
बघा मैत्रिणींनो, कुठल्याही मापाचा ब्लाऊज तुम्ही सहजपणे कट करू शकता. तर इथं शोल्डर घ्यायचा आहे. आता मी शोल्डर घेणार आहे 5.5 इंच. बघा शोल्डर घेणार आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच आणि समोरचा गळा घेणार आहे 5 इंच. तर हा ब्लाऊज वयस्कर बायांचा आहे बघा. तर यांचे गळे खूप कमी असतात. बघा किती छोटा गळा आहे इथं. तर 5 इंचाचाच गळा इथं मी ठेवणार आहे. जर गळा पुन्हा मोठा करायचा असेल तर काच बटन पट्टी लावून झाल्याच्या नंतर थोडंसं कट करून घेतल्यानंतर गळा हा मोठा होतो. तर इथं कमीच गळा ठेवायचा आहे. तर मी इथं 5 इंच समोरच्या गळ्याची उंची टाकत आहे आणि आडव्यामध्ये घ्यायचं आहे 2.5 इंच. बघा इथं हे गळ्याचं माप टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने गळ्याची माप टाकलेली आहेत इथं. आता इकडे टाकायचं आहे मुंड्याचं माप. मुंड्याचं माप टाकत असताना इथं मी अगोदर बघा वरचं अंतर 5.5 इंच होतं, तर इथंही बरोबर अंतर यावं म्हणून इथं माप घेऊन हे अंतर बरोबर टाकायचं आहे. तर मुंडा टाकायचा आहे 5.5 इंचावर. मुंडा टाकायचा आहे 5.5 इंच अंतरावर. या साईडला पण बरोबर बघायचं आहे 5.5 इंच अंतर आहे की नाही आणि ही रेषा इकडं जोडून घ्यायची आहे. तर इथं आता हे माप टाकून झाल्यानंतर आता काय करायचं आहे, मुंड्याला आकार द्यायचा आहे. समोरच्या मुंड्याला द्यायचा आहे 1 इंचावर आणि मागच्या मुंड्यासाठी द्यायचा आहे 1.5 इंचावर. तर बघा समोरच्या मुंड्यासाठी हा आकार दिला आहे. तर खालचा आणि वरचा पार्ट दोन्हीही एक साथ कट करायचा आहे म्हणून मी इथं दोन्हीही मुंड्याचे माप टाकून घेतलेले आहेत. तर याच मुंड्याला इथं आता आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा मुंड्याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला ही फोर टक्स ब्लाऊजची कटिंग कशी वाटली ती नक्की सांगा. तर तुम्हाला जर पेपर कटिंग करून कंटाळा आला असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ बघत असताना व्हिडिओला स्किप करू नका, तरच तुम्हाला ही ब्लाऊज कटिंग कशी झाली ते कळणार आहे. तर इथं क्रॉस पट्टी घ्यायची आहे. काच बटन पट्टीच्या साईडला 3.5 इंच घ्यायचं आहे. बघा, काच बटन पट्टीच्या साईडला मी 3.5 इंच अंतरावर इथं माप टाकलेलं आहे आणि ज्या साईडला फिटिंग येणार आहे त्या साईडला बघा 2.5 इंच घेणार आहे. तर अशा पद्धतीने क्रॉस पट्टीचं माप टाकलेलं आहे. तर याला आता आकार देऊन घ्यायचा आहे. बघा किती छान आकार इथं आलेला आहे. तर हे क्रॉस पट्टीचं इथं माप टाकून झालेलं आहे. तर किती साधी आणि सोपी पद्धत आहे बघा. तर पूर्ण ब्लाऊज आपले इथं एकाच ह्याच्यामध्ये कट होणार आहे. तर या ठिकाणी इथं आता गळ्याला आकार द्यायचा आहे. तर गळा 5 इंच आहे. तर इथं बघा मी एक अर्धा इंच अंतरावर गळ्याला आकार देऊन घेणार आहे. असा समोरच्या गळ्याला आकार द्यायचा आहे. समोरच्या गळ्याला आकार देऊन झाल्यावर इथं आता टक्स टाकायचे आहेत बघा. तर टक्स टाकण्याची ही पद्धत खूप सोपी आहे. तर या शोल्डरचा सेंटर घ्यायचा आहे आणि सेंटरमध्ये खाली आपल्याला डॉट डॉटमध्ये असं बघा या पद्धतीने यायचं आहे. इथं आता काय करायचं आहे, 2 इंचाचा टक्स टाकायचा आहे. तर हा सेंटरचा टक्स झाला इकडं. आता या साईडला एक टक्स टाकायचा आहे. तर इकडची मी टक्स हे अंदाजाने घेणार आहे. तर बघा या पद्धतीने हा टक्स इकडं टाकायचा आहे आणि इकडच्या साईडचाही टक्स. मैत्रिणींनो, तुम्ही जर ब्लाऊज शिवून जर परफेक्ट झाला तर तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचे माप कसे टाकायचे काय नाही ते आपोआप समजतं. तर बघा अशा पद्धतीने इथं मी ही माप टाकून घेत आहे. बघा साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं तुम्हाला फोर टक्सचे टक्स टाकून दाखवलेले आहेत. तर आता ब्लाऊज कट करून घेऊया आपण. तर अगोदर सुरुवात कुठून करायची आहे बघा. तर हा कपडा मी वळवून घेते, मला तिकडच्या साईडने काय कट करता येणार नाही, माझ्या उजव्या हाताला स्टँड आहे त्यामुळे मी कपडा वळवून घेतलेला आहे बघा. तर अगोदर मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे मागच्या.
बघा अशा पद्धतीने मागच्या मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर किती कट झालेले आहेत बघा, 3 ब्लाऊजचे म्हणजे 6 पदर आहेत इथं. आता इथं थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि वरचा आणि खालचा पार्ट हे सेपरेटमध्ये कट करून घ्यायचं आहे. बघा इथं वरचं शोल्डर कट करून घेतल्यानंतर वरचा आणि खालचा भाग वेगळा वेगळा होणार आहे. तर इथं त्यासाठी काय करायचं आहे, वरचा आणि खालचा पार्ट वेगळा होण्यासाठी वरच्या गळ्याची कटिंग करायची आहे. वरचा गळा कट करून घेतल्यानंतर खालचा पार्ट हा वेगळा होतो. तर हा खालचा पार्ट मी साईडला ठेवत आहे. तर अगोदर वरच्या पार्टचीच कटिंग करून दाखवत आहे बघा मैत्रिणींनो. तर इथं खालचे आणि वरचे सगळेच गळे एक साथ कट करून घ्यायचे आहेत. तर हा गळा मी इथं कट करून घेतलेला आहे. तर बघा इथं हे तिन्ही गळे मी गोल आकारातच कट करून घेतलेले आहेत. तर बघा ही इथं साध्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर बघा आता इथं कपडा खूप कमी राहिलेला आहे. तर इथं मी सरळ पट्टीचाच गोट लावणार आहे. तर याच्यामध्ये गळ्याच्या पट्ट्या निघणार आहेत आणि इथं निघणार आहेत काच बटन पट्ट्या. याच्यामध्ये हा जो कपडा आहे यामध्ये काच बटन पट्ट्या निघणार आहेत आणि कमरेची पट्टीही त्याच्यातच निघून जाईल. तर इथं आता बाही कसं कट करायचं आहे ते दाखवणार आहे. तर इथं तिन्ही बाही जर एक साथ कट केलं तर कपडा खूप कमी जास्त आहे, कुठला लांबीला कमी आहे तर कुठला रुंदीला कमी आहे. तर एकाच ब्लाऊजवर तुम्हाला बाहीचं माप टाकून दाखवणार आहे. तर बघा हा जो काट आहे तो इथं बाहीसाठी आलेला आहे एक साईडचा बघा. तर याची इथं अशी घडी टाकायची आहे. अशी घडी टाकून एक वेळेस मी वरी घडी टाकून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला इथं दोन बाही कट करून घ्यायच्या आहेत. कपडा खूप कमी आहे पण यामध्येच आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. बाही थोडी शिवते वेळेस कमी पडत असेल तर तिथं थोडंसं बाहीला जोड देऊन घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं मी याला फोल्ड करून घेतलेला आहे इथून वरून. बघा ही जी वरची बाजू होती ती इथून घडीतून आलेली होती, तर ही खालचा एक आणि वरचा पदर दोन्हीही दोन बाही निघणार आहेत याच्यात. तर इथून एक घडी टाकून घ्यायची आहे. वरची जी बाजू आहे ती बंद बाजू आहे आणि बंद बाजूवरच बाही लांबीचं माप टाकायचं आहे. तर इथं आता बघूया बाही लांबी किती आहे. बघा उलट बाजूनी बाही लांबी बघितलं तर बाही लांबी आहे बघा 8 इंच आहे बाही लांबी, 8 इंच आहे बाहीची लांबी. तर इथं मी वरच्या शिवणापासून घेतलेलं होतं, 8 इंच आहे. तर 1 इंच जास्त घ्यायचं आहे पुढं हात शिलाईसाठी. तर 9 इंचाची बाही लांबी टाकलेली आहे. खालच्या आणि वरच्या साईडला बरोबर माप टाकायचं आहे 9-9 इंच बघा. आणि ही रेष इथं सरळमध्ये जोडून घ्यायची आहे. तर आता बाही घडी बघायला गेलं तर हा कपडा खूप कमी आहे, 7.75 इंच कपडा आहे. तर पुन्हा आपल्याला इथं दोन्हीही साईडला जोड द्यायचा आहे, तरच ही बाही पुरणार आहे, नाहीतर ही बाही पुरणार नाही. आता इथं बाहीला कमी करून घ्यायचं आहे. तर मी 2.5 इंचावर बाही कमी करून घेतलेली आहे आणि इथून वरून बाहीला आकार द्यायचा आहे. अगोदर मागचा द्यायचा आहे आणि नंतर पुढचा आकार देऊन बाही कट करून घ्यायची आहे.
बाहीला मागचा आकार देऊन झालेला आहे, तर आता पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे. साधी आणि सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. फोर टक्स ब्लाऊज कोणत्याही मापाचा कट करत असताना या पद्धतीनेच मापं टाकायचे आहेत. लहान मापाचा ब्लाऊज असेल तर तेवढं गळा रुंदीमध्ये चेंज होणार आहे, बाकी जशास तसं आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं दंडघेर घ्यायचा आहे. तर बघा ब्लाऊज एवढाच ही कपडा आहे, थोडासा जास्त उरणार आहे, तर मी जेवढं आहे तेवढं दंडघेरासाठी घेणार आहे. तर इथं बाही कट करून घ्यायची आहे. तर बाही कट करत असताना अगोदर मागचा आकार कट करून घ्यायचा आहे बाहीचा. तर आता इथं समोरचा आकार द्यायचा आहे बाहीला आणि हा सेंटरचा कपडा कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे फोर टक्स ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग करण्याची. तर बघा इथं काहीच अवघड नाही, कोणालाही जमेल अशी ही फोर टक्स ब्लाऊजची कटिंग इथं केलेली आहे. तर बघा बाहीचा समोरचा आकार हा कट करून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, माझ्यासोबत जर तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजची कटिंग शिकायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर बाही शिवत असताना दोन्हीही साईडला इथं जोड देऊन घ्यायचा आहे, कारण की बाही कमीच पडणार आहे. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने इथं फोर टक्स ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग झालेली आहे. तर इथं ह्यामध्ये अनेक क्रॉसपट्टी काढायची आहे. इथं बघा याच्यामध्ये इथं अनेक क्रॉसपट्टी निघणार आहे, सेम अशीच क्रॉसपट्टी इथं निघणार आहे. तर हा झाला मागचा पार्ट आणि हा झाला समोरचा, ही झाली बाही. तर तुम्हाला माझी ही फोर टक्स ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.